संगणक परिचालकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहील, राज्याध्यक्ष सुनीता आमटे. ग्रामपंचायत संगणक परिचालकांच्या मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर सातारा कोरेगाव मार्गावर सुमारे दीड तास रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली. वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांची गैरसोय झाली. दरम्यान संगणक परिचालक यांनी जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केले. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीने नागपूर येथील अधिवेशनामध्ये संगणक परिचालकांचे आंदोलन थांबले होते, परंतु आजपर्यंत मागण्यांबाबत शासनाने कोणतेही सकारात्मक निर्णय न घेतल्याने राज्याध्यक्ष सुनीता आमटे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मंगळवारी सकाळी राज्यातील संगणक परिचालक जिल्हा परिषदेसमोर जमू लागले. त्यानंतर परिचालकांनी सातारा कोरेगाव मार्ग अडवून रास्ता रोको करून आंदोलन केली. यावेळी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. आंदोलकांनी झेडपीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या मांडला. त्यामुळे झेडपीत जाणाऱ्या येणाऱ्या वाहन चालकांसह व नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागले. आंदोलकांच्या शिष्टमंडळांची पोलिसांनी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी महादेव घुले यांची भेट घडवून आणली. मात्र मागण्यांबाबत जोपर्यंत योग्य मार्ग निघत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करण्याचा इशारा राज्याध्यक्ष सुनीता आमटे यांनी दिला. यावेळी संगणक परिचालक संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद प्रशासनाला निवेदन देण्यात आले. सहयाद्री लाईव्हसाठी सातारा प्रतिनिधी.
मला सुरुवात करायची आहे. भाऊ बाहेर गेलेले आहेत, शिव शिववंदना घेऊनच सुरुवात होणार आहे. तरी आपल्याला आतापर्यंत सी ओ साहेबांनी उपोषणाला बसण्यासाठी कुठलीही जागा उपलब्ध करून दिलेली नाही, त्यामुळे आपण आता रोडवरच बसणार आहे आणि उपोषणाला बसल्यावर एकदा उठता येत नसतं. आपण मुद्दामून आज पाच वाजेपर्यंत थांबलो होतो, आपण त्यांना वेळ दिला होता, आपला अकराचा टायमिंग होता, जागा देते का काय हे बघत होतो, पण त्यांनी आतापर्यंत आपल्याला जागा दिलेली नाही. आपलं उपोषण हे रोडवरच होणार आणि जरी त्यांना रोड अडवला तरी आपण कोणीही घाबरायचं नाही, कारण आपलं नाविलाज आहे. आपण त्यांना अगोदरच निवेदन दिलेलं आहे सोळा दिवसापूर्वी, तरीही त्यांनी आपली दखल घेतलेली नाही. त्यामुळे आपण इथंच उपोषण करणार आणि उद्यापासून मला बोलता पण येणार नाही. तुम्ही हे सगळं सांभाळून घ्यायचंय. जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत मी तर इथून उठत नाही, पण तुम्हीही कोणीही हे मैदान सोडायचं नाही, तुम्ही सगळ्यांनी इथंच थांबायचं. माझी सगळ्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, जे आपले भाऊ घरी आहेत त्यांना आत्ता जे आपलं उपोषण सुरू होणार आहे हा व्हिडिओ सगळ्या ग्रुपवर टाका आणि सगळ्यांना आवाहन करा की स्वतःसाठी या म्हणा, स्वतःच्या लेकरांसाठी या, आमच्यासाठी नाही, ताईसाठी नका येऊ म्हणा, पण स्वतःसाठी या म्हणा, एवढं सगळ्यांना आवाहन करून सांगा.
आम्हाला अशी शासनाला कळकळीची विनंती आहे की एवढ्या या पंचवीस ते अठ्ठावीस हजार संगणक परिचालक आहेत, त्यांच्या आयुष्याचा थोडाफार विचार करावा.
धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.